नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 14 ऑगस्ट. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये मराठवाड्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड आणि जालना दक्षिण या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यामध्ये हलका मध्यम ते क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.